चला तर झटपट बनवूया अगदी खमंग चविष्ट अशी recipe. आज मी तुमच्याबरोबर hirvya matar chi kachori बनवायची recipe शेअर करत आहे. ही कचोरी खूपच चविष्ट लागते आणि बनवायला वेळ सुद्धा फार कमी लागतो. चला तर झटपट मटार कचोरी बनवायला सुरुवात करूया. मटार कचोरी बनविण्याकरिता सर्वप्रथम एका बाउलमध्ये दोन कप मैदा घेऊया. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. आता यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा असा हातावर थोडासा कुस्करून घालायचा आहे आपल्याला. सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण चार चमचे तेल घालणार आहोत. तेल मी इथे कच्चच घालणार आहे. तेल व्यवस्थित मैद्यामध्ये आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता या मैद्यामध्ये तेल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मूठ बांधल्यानंतर ही मूठ अगदी व्यवस्थित राहत आहे. याचा अर्थ आहे की मोयन अगदी बरोबर झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एक थोडा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त मऊ याला नाही करायचं आहे. बघा मी याप्रमाणे गोळा छान मळून घेतलेला आहे. आता यावर थोडंसं तेल लावून यावर झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांकरिता याला रेस्ट करायसाठी ठेवायचं आहे. कचोरीचं स्टफिंग बनविण्याकरिता मी इथे दोन कप ताजे मटार घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर ताजे मटार नसेल तर तुम्ही फ्रोझन मटर सुद्धा वापरू शकता. मटार छान धुवून घेतलेले आहेत मी. आता हे एका मिक्सरच्या भांड्यात घालू आणि याला पाणी न घालताच थोडंसं जाडसर वाटून घेऊ. बघा आता मटार मी याप्रमाणे अगदी जाडसर वाटून घेतलेला आहे. याला आता बाजूला ठेवू. मी इथे एक स्पेशल मसाला बनवून तयार करणार आहे. त्याकरिता इथे मी एक मिक्सरचं लहान भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहे, एक चमचा बडीशेप घातलेली आहे, एक चमचा धणे घातलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. बघा आता मी हे छान जाडसर वाटून घेतलेले आहे. याला एका वाटीमध्ये काढून ठेवू आणि बाजूला ठेवून देऊ. एक पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं तापू देऊ. तेल आता थोडंसं तापलेलं आहे. यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट आपल्याला घालायची आहे. आल्या लसणाची पेस्ट आता आपल्याला छान दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटांनंतर आपण बघू शकता आल्या लसणाची पेस्ट आता छान शिजलेली आहे. यामध्ये मी एक लहान चमचा गोडलिंबाच्या पानांची पूड घालते आहे. तुमच्याकडे जर ताजा गोडलिंबाचा पाला असेल तर तुम्ही तो कापून घालू शकता. यामध्ये एक चमचा तीळ घातलेले आहेत. एक चमचा लाल तिखट मी घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा लहान चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ इथे घातलेला आहे आणि जो स्पेशल मसाला आपण बनवून ठेवलेला होता तो मसाला आता घालूया. यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला मी घातलेला आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून एक ते दोन मिनिटांकरिता आपल्याला परतून घ्यायची आहेत. मी माझ्याकडे गोडलिंबाची पाने आणि पुदिनाची पाने वाळवून वाटून त्याचं पावडर करून ठेवत असते, कारण माझ्या मुलाला टिफिनमध्ये मसाला पराठा फार आवडतो, त्याकरिता मी ती साठवून ठेवत असते. तुम्हाला जर मसाला पराठ्याची recipe सुद्धा बघायची असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. तुमच्यासाठी मी ती recipe नक्की शेअर करेल.
एक ते दोन मिनिटात सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये जाडसर वाटून घेतलेली मटार आपल्याला घालायची आहे आणि याला पुन्हा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे एक लहान चमचा साखर घालते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घाला किंवा तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता यामध्ये दोन मोठे चमचे भरून बेसन मी घालते आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला करा सबस्क्राईब. तुम्ही मटार कचोरी कशी बनवता, तुमची recipe माझ्याबरोबर तुम्ही कमेंट्सद्वारे शेअर करू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांकरिता मध्यम फ्लेमवर याला शिजवून घेऊ. तीन ते चार मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आता यावरचं झाकण काढूया, याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. यामध्ये एक लहान चमचा गरम मसाला घालूया. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता मध्यम फ्लेमवर याला न झाकताच आपल्याला दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा, दोन तीन मिनिटं व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर याला एका बाउलमध्ये काढूया आणि थंड होण्याकरिता बाजूला ठेवून देऊया. चला तर आता झटपट हिरवी तिखट चटणी बनवून तयार करूया. याकरिता मिक्सरच्या जारमध्ये मी एक मुठ्ठी कोथिंबीर घेतलेली आहे, याला व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. एक मुठी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, दोन हिरव्या मिरच्या याप्रमाणे तोडून घातलेल्या आहेत, एक लहान चमचा जिरे घातलेले आहे, अर्धा लहान चमचा मीठ घातलेला आहे, दोन लहान चमचे मी इथे बघा याप्रमाणे फुटाण्याचा हा जो डाळ्या असतो हा डाळ्या मी इथे घातलेला आहे. याऐवजी तुम्ही खोबरं किंवा शेंगदाण्याचा वापर सुद्धा करून ही चटणी बनवू शकता. यामध्ये आवश्यकतेप्रमाणे थोडंसं पाणी मी घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी चिंच किंवा मग लिंबाचा रस सुद्धा घालून ही चटणी बनवू शकता. आता याला आपण छान बारीक वाटून घेऊया. बघा, आपली हिरवी चटपटीत तिखट चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही स्नॅक्स बरोबर खाऊ शकता किंवा अगदी पराठ्याला लावून सुद्धा ही चटणी खूप छान लागते. दहा ते पंधरा मिनिटे पूर्ण झालेली आहे. चला आता आपण डो बघूया. डो अगदी सॉफ्ट झालेला आहे. बघा, खूप मऊ झालेला आहे. आपल्याला असाच हवा आहे कचोरी करिता. आता याचे मी दोन भाग करून घेते, कारण याचे छोटे छोटे गोळे करायला अगदी सोपं होईल. याप्रमाणे लांबोळक्या आकारात याला मी करून घेतलेला आहे. आता अगदी लिंबाच्या आकाराचे लहान लहान गोळे आपल्याला याचे तोडून घ्यायचे आहेत. सर्व गोळे मी याप्रमाणे तोडून घेतलेले आहेत. आता याला आकार देऊन आपल्याला अगदी पेढ्याप्रमाणे गोल करून घ्यायचं आहे. बघा, सर्व पेढे मी असे गोल गोल करून घेतलेले आहेत. आता हे स्टफिंग सुद्धा व्यवस्थित थंड झालेलं आहे. याचे आपल्याला याप्रमाणे अगदी लहान लहान बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. जेवढ्या लहान किंवा मोठ्या कचोऱ्या तुम्हाला बनवायच्या असेल त्याप्रमाणे तुम्ही हे बॉल्स बनवून घेऊ शकता.
सर्व बॉल्स बनविल्यानंतर थोडंसं स्टफिंग माझ्याजवळ उरलेलं आहे. हे स्टफिंग पराठ्यामध्ये सुद्धा वापरलं जाऊ शकतं किंवा अगदी याची झटपट मटारची भाजी सुद्धा बनवून तयार होऊ शकते. चला आता झटपट आपण कचोऱ्या भरून घेऊया. हा पेढा घ्यायचा आणि हातावर अगदी वाटीप्रमाणे याला आपल्याला असं पातळ करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मोदकाची पारी आपण तयार करतो त्याचप्रमाणे मी पारी तयार करून घेते आहे. हवं असेल तर तुम्ही हवं असेल तर तुम्ही लाटून छान पातळ पारी बनवून घेऊ शकता. बघा यामध्ये आता हा स्टफिंगचा बॉल आपल्याला ठेवायचा आहे आणि याला व्यवस्थित अगदी दाबून छान घट्ट भरायचा आहे आणि वरच्या टोकाकडे आपल्याला असं छान चिपकवून याला एक्स्ट्रा जो आहे मैदा तो काढून घ्यायचा आहे किंवा तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा याला भरू शकता. बघा आता झटपट आपली एक कचोरी भरून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता दुसरी कचोरी सुद्धा आपण भरून तयार करणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. बघा एक पेढा मी घेतलेला आहे आणि याची छान पारी करून घेतलेली आहे. यामध्ये स्टफिंगचा बॉल आपल्याला घालायचा आहे. आता याच्या कडांना पाणी लावून आपण व्यवस्थित चिकटवून घेणार आहोत. बघा खूप व्यवस्थित मी याला चिकटवून घेतलेला आहे आणि याला हाताने छान असा गोल आकार मी देत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला गोल ठेवा किंवा थोडंसं दाबून चापट केलं तरीही चालेल. बघा याचप्रमाणे मी थोड्याशा कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि उर्वरित कचोऱ्या मी या कचोऱ्या जेव्हा तळेल तेव्हा त्या बनवून ठेवून देणार आहे. कचोरी तळण्याकरिता मी तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल अगदी हलकं गरम झालेलं आहे. अगदी हलक्या गरम तेलातच आपल्याला या कचोऱ्या घालायच्या आहे आणि प्रयत्न करा की ज्या साईडने तुम्ही याला चिकटवून घेतलेला आहे त्या साईडनी आपल्याला तेलात घालायचे असतात, कारण मग त्या फुटत नाही. आता या कचोऱ्या थोड्या वर येईपर्यंत आपल्याला यांना पलटायचं अजिबात नाहीये आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोवर ठेवायची आहे. बघा आता या कचोऱ्या थोड्या थोड्या वर आलेल्या आहेत. आता मी यांना पलटवून घेते आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर कचोऱ्या अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एक बॅचच्या कचोऱ्या तळण्याकरिता आपल्याला आठ ते दहा मिनिटांचा वेळ लागतो. बघा आठ ते दहा मिनिटं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला या कचोऱ्या अगदी खुसखुशीत दिसत आहेत. या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने उर्वरित सर्व कचोऱ्या सुद्धा तळून घेते. अगदी झटपट सर्व कचोऱ्या तळून झाल्या सुद्धा. आता याच तेलात पाच ते सहा हिरव्या मिरच्या मध्ये असा काप देऊन मी तळून घेणार आहे, कारण कचोरी सोबत हिरव्या मिरच्या खूपच छान लागतात. आता मी तुम्हाला या कचोरीचा आवाज ऐकवते. बघा किती खुसखुशीत ही झालेली आहे, अगदी झटकन फुटते आहे. तुम्ही सुद्धा ही कचोरी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजची ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर सुद्धा करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.